नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी घरी बनवली होती भरलेली वांगी, तर त्याचीच रेसिपी मी शेअर करणार आहे. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भरलेली वांगी बनवलेली होती आणि कुठलेही एक्स्ट्रा मसाले न वापरता किंवा कुठलंही वाटण किंवा कुठलंही काही भाजून न वापरता अगदी घरगुती मसाल्यामध्ये आणि कच्च्या मसाल्यामध्ये मेन बनवली होती, तर ते मी रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर त्यासाठी मी बाजारातून आणली होती पाव किलो वांगी. तर वांगी एकदम फ्रेश होती आणि त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठा कांदा. तर कांदा मी कांद्याची साल काढून ती मी बारीक कट करून घेतलेला आहे कांदा. तर अशा प्रकारे बारीक कांदा कट करून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला. आणि म्हणजे कुठली पण भरली वांगी बनवताना आपल्याला एक जी मेन गोष्ट लागते ते म्हणजे शेंगदाण्याचं कूट. तर मी आधीच शेंगदाणे भाजून त्याचा थोडासा बारीक कूट करून घेतलेला आहे. आणि हे बघा, कांदा आणि कोथिंबीरीचं बारीक मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण घालणार आहोत सुके मसाले. तर सुक्या मसाल्यामध्ये आधी मी जे बोललेली की आपल्याला शेंगदाण्याचा कूट लागणार आहे, तर तो शेंगदाण्याचा कूट मी घालणार आहे. हा बघा, एवढ्या प्रमाणात, अगदी जास्त पण नाही आणि कमी पण नाही, मीडियम प्रमाणामध्ये आपल्याला तो शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आता त्यामध्ये घालणार आहे मसाले. तर अर्धा चमचा हळदी पावडर घातले, 2 चमचे लाल मसाला घातलेला आहे, मालवणी मसाला आहे आमचा. आणि जर तुमच्याकडे कांदा लसण मसाला असेल तर तो तर अगदी उत्तम आहे, त्याने तर एकदम अप्रतिम चव लागते. आणि त्यामध्ये घातले मग थोडासा गरम मसाला. आणि आता आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये घालायचं आहे मिश्रण मिक्स करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे तेल, आपण जेवणामध्ये वापरतो ते. तर तेल आपल्याला एवढं घालायचं आहे जेणेकरून ते थोडंसं ओलसर होईल मिश्रण. आणि चवीपुरतं मेन म्हणजे मीठ घालायचं आहे. तर हे मिश्रण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा एक गोळा असा तयार होईल. आणि ते जरा वांग्यामध्ये असं थोडंसं राहिलं पाहिजे, नाहीतर मग ते सुक्कं झालं तर ते बाहेर निघेल, म्हणून थोडंसं ओलसर झालं पाहिजे, म्हणून मग त्यामध्ये तेल घालायचं आहे. तर आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे वांगी पाण्यामध्ये डीप केलेली, मिठाच्या पाण्यामध्ये, तर ती त्यातली एक एक काढून घ्यायची आहेत आणि त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बाकीच्या चारही वांग्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. आणि कांदा जरा माझा मोठाच झाला तर यापेक्षा बारीक कापला तरी चालेल. आणि मग कसं, आणि हे कसं कच्च्या वाटणातलं बनवल्यासारखं झालंय, तर हे आपण याला कच्च्या वाटणातलं पण भरलेली वांगी बनवू शकतो. तर या प्रकारे आपण बाकी वांग्यामध्ये पण हे भरून घेऊया. आणि कसं एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे, कुठलेही एक्स्ट्रा मसाले न वापरता अगदी घरगुती साहित्यामध्ये बनवलेलं आहे. आणि कधी आपल्याला घाई वगैरे असते तर मला तर साधी भाजी बनवायची होती, पण मला खूप दिवसाची खाल्लेली नव्हती, म्हणून मग मी भरलेली वांगीच बनवली. नाहीतर मग साधे वांग्याची बटाटा रस्सा भाजी बनवणार होती, बटाटा वांग्याची, पण म्हणलं एकदा आपण ट्राय करून बघूया. बाकी तर माझ्याकडे वाटण वगैरे अवेलेबल नव्हतं, तर शेंगदाण्याचा कूट होता, म्हणून म्हणलं मग आपण असं करून बघूया एकदा. तर बघूया ट्राय करून कशी बनते ती. तर हे बघा, या प्रकारे बाकीच्या वांग्यामध्ये पण भरून घेतले आणि आता आपण हे कुकरमध्ये बनवणार आहोत. तर कसं कुकरमध्ये बनवलं की झटपट बनतं आणि वांगी चारही बाजूने एकदम समप्रमाणात भाजली जातात म्हणू दे किंवा शिजली जातात किंवा आणि कसं कढईमध्ये वगैरे बनवलं किंवा पातेल्यामध्ये बनवलं तर मग एका साईडने जास्त शिजतात, दुसऱ्या बाजूने शिजत नाही आणि आपल्याला हे जास्त पाणी न वापरता करायचे, त्यामुळे वाफेवर एकदम कुकरमध्ये परफेक्ट शिजतात. म्हणून मी नेहमी बनवताना कुकरमध्येच बनवते भरलेली वांगी. तर हे बघा छान चारही वांगी आपल्याला भरलेली आहेत आणि खूप सुंदर असा वांग्यांचा कलर कॉम्बिनेशन छान झालेला आहे. तर आता त्यासाठी मी एक माझं कुकर छोटंवालं ज्यामध्ये मी भाजी बनवते ते मी आता गरम करत ठेवलेलं आहे गॅसवर. आणि आता त्यामध्ये मी घालणार आहे तेल. तर तेल घालताना आपण आधी पण वांग्यामध्ये घातलं होतं, त्यामुळे जास्त तेल घालायचं नाही. तर अगदी छोट्या 2 चम्मच एवढं तेल घालायचं आहे. आणि तेल आपल्याला गरम झालं की त्यामध्ये घालायचे अर्धा चमचे जिरे आणि अर्धा चमचे मोहरी. तर त्यामध्ये घातले मी अर्धा चमचे बारीक मोहरी आणि अर्धा चमचे जिरे. आणि त्यानंतर घालायची आहेत आपली वांगी. तर वांगी आपल्याला तेलामध्येच परतून घ्यायची आहेत, कुठले पाणी वगैरे किंवा मसाले वगैरे काही घालायचं नाही आहे त्यामध्ये. तर हे बघा अशा प्रकारे वांगी घालायची आहेत आणि आपल्याला ते थोडा वेळ तेलामध्ये मुरू द्यायचे, शिजू द्यायचे आहेत वाफेवर. तर हे बघा अशा प्रकारे चारही वांगी मी घालून घेतली त्यामध्ये. आणि आता आपण ते मिक्स करून घेऊया. आणि जे उरलेलं वाटण होतं ते पण मी त्यामध्ये घातलेलं आहे. सो जरा ग्रेव्ही जरा जास्त होईल, वाटण वरून घातलं की ग्रेव्ही जरा जास्त होते वांग्याची. आणि वांगी शिजताना पण ती आतमध्ये जे भरलेलं सारण होतं ते पण बाहेर येतं, त्यामुळे ग्रेव्ही चांगली दाटसर होते. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेली आहेत. आणि आता मी थोडंसं कुकरचं झाकण असंच वरवर लावून ती वाफवून घेणार आहे 5-10 मिनिटं बारीक गॅसवर. तर बाहेर मुलं खेळत असल्यामुळे त्यांचा खूप आवाज येतोय, तर माफ करा त्यासाठी. आणि मोठी मुलीला पण सुट्टी असल्यामुळे ती पण घरीच आहे, तर तिचा पण आवाज आहे. आणि दोघी बहिणी खूप खेळत आहेत, बाकी पण मुलं आहेत आजूबाजूची, तर त्यांचा खूपच आवाज येतोय. तर हे बघा अशा प्रकारे वाफवून घेतलेली वांगी आणि वांग्याचा कलर पण चेंज झाला आहे. मी 10 मिनिटं अगदी बारीक गॅसवर मी वाफवून घेतलेली. तर हे बघा काळसर असा कलर आलेला आहे वांग्यांना. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहे, अगदी थोडंसं घालायचं आहे. तर तुम्हाला जर जास्त रसा हवा असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, तर मी तर थोडंसंच बनवणार आहे. त्यासाठी मी आता थोडंसं जे ताट होतं मी ज्यामध्ये मिश्रण केलेलं तेच धुवून घालणार आहे. तर हे बघा असं अशा प्रकारे पाणी घालून आपल्याला परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत वांगी. तर आपल्याला हवा तेवढा रसा करून नंतर परत कुकरचे झाकण आणि शिट्टी आणि रबर लावून 2 शिट्ट्या मीडियम फ्लेमवर करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्यामध्ये अगदी चांगली शिजतात वांगी. तर मीडियम फ्लेमवरच गॅस ठेवायचा आहे, एकदम हाय पण नाही आणि एकदम लो पण नाही. तर एक शिट्टी झालेली आहे आणि दुसरी पण शिट्टी झालेली आहे. सो आपण आता वांगी उघडून बघूया कशी शिजली ती.
तर अगदी छान अशी वांगी शिजलेली आहेत, कलरवरून समजतं आणि ते जरा चुरगळल्यासारखी पण झाली आहेत. तर अगदी शिजलेली आहेत वांगी आपली आणि छान वर तेल पण सुटलेलं आहे वांग्यांना आणि कलर पण चेंज झाला आहे आपल्या वांग्याचा. सो ही शिजलेलीच आहेत वांगी. तर बघूया परत ढवळून. बघा छान असा तेल पण सुटलेला आहे कढईला. अगदी रस्सेदार अशी आपली तर्रीदार वांगी तयार झालेली आहेत. आणि आता तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. तर मला भातासोबत पण खायचं होतं म्हणून थोडीशी ग्रेव्ही पातळ बनवलेली आहे. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार बनवू शकता. हे बघा छान अशी वांगी शिजलेली आहेत आणि आतमधली जी आपण भरलेली स्टफिंग होती ती पण खूप मस्त अशी शिजलेली आहे. तरी बघा चमचमीत अशी भरलेली वांगी आपली तयार झालेली आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.